एवढं असेल की हा सर्वसामान्य मतदार जनतेचा विजय आहे. समाजात जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, निष्पक्षपणे काम केलं तर विजय निश्चित आहे. पैशांचा वापर करून विजय निवडणुकीमध्ये विजय मिळवता येत नाही, हे माझ्या विजयावर सत्य होतं. ज्या ज्या ठिकाणी एवढ्या मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी पैशांचा बाजार झाला, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये असा एकमेव जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेला असेल की ज्याने एकही मतदार पैसा वाटणारे मतदारांनी पैसे खर्च केले, प्रत्येकाने वेळ दिला, जीव तोडून एक काम केलं की त्यांना तो विकास लाभणारा असा जिल्हा परिषद सदस्य व्हावा होता. आणि त्याच्यामुळे आम्ही हा सगळा शिवसेना ठाकरे पक्षाचा विजय आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मोठा मोठा विजय आहे, जल्लोष कसा असेल?
मोठा विजय हा जल्लोष जोरदारच असेल नक्की. कार्यकर्ते फक्त बाहेर
जल्लोष आम्ही आधी केलेलाच आहे.
जल्लोष नक्कीच होणार. हा सर्वसामान्य जनतेचा जल्लोष, मतदारांचा जल्लोष नक्कीच आहे.
मतदारांचा आहे विजय, मतदारांचा आहे.
ए महेंद्र भाटी, महेंद्र.
महेंद्र बाजू.